नमस्कार, मी सोमनाथ सरोदे, माऊली जनरल मेडिकल, आळंदी इथून. मी आळंदीमध्ये टोले मेजर यांना शुगरसाठी टाईप 1चा पर्सन होता. त्यांना शुगरसाठी आपण शुगर फ्री लोशन आणि संजीवनी ज्यूस दिला होता. सुरुवातीची त्यांची शुगर 500 ते 550 अशी असायची. तर सध्या 2 महिने शुगर फ्री आणि संजीवनी ज्यूस कंटिन्युअस वापरल्याच्या नंतर आज त्यांची शुगर 100 ते 150 अशी आहे. परवा दिवशी मला त्यांचा फोन आला की सर म्हटलंय की माझी शुगर नॉर्मल रेंजला आलेली आहे व सकाळी उठून मी चहा आणि बिस्किट खाल्ले, त्यावेळेस मला खूप तरी आज बरं वाटतंय. आणि आज त्यांनी शुगर फ्रीसाठी शुगर फ्री लोशन आणि संजीवनी ज्यूस वापरून त्यांनी शुगरवरती पूर्णपणे मात केली आहे आणि आज पूर्णपणे इन्सुलिन त्यांनी बंद केलं आहे.
Great great.
Sir, आतापर्यंत मी शुगरसाठी आळंदीमधून भरपूर कस्टमर केले. त्यातले 2 महिन्यामध्ये मी 3 कस्टमर असे केले की त्यांचे पूर्णपणे इन्सुलिन आज बंद केले.
Great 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 great, क्या बात है. सरांसाठी जोरदार टाळ्या.
एक जालना या ठिकाणी आपण शुगर फ्री आणि संजीवनी ज्यूस पाठवला होता. आजीचं वय 60 होतं. 15 वर्षापासून इन्सुलिन चालू होतं. त्यांनी आपलं शुगर फ्री लोशन, संजीवनी ज्यूस वापरल्याच्या नंतर तर त्यांनी आज पूर्णपणे इन्सुलिन बंद केले.
ग्रेट, क्या बात है, जोरदार टाळ्या सरांसाठी.